मंगळवार 28 May 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे स्टार्स काय म्हणतात? मेष राशी. आज तुमचा मूड खूप चांगला असेल. नवीन काम सुरू करण्याचा उत्साह राहील. घरातील कामातही विशेष रस घ्या. अधिकारी वर्गाकडून तुमची प्रशंसा होऊ शकते. वृषभ राशी. तणावातून मुक्ती मिळाल्याने आज तुम्ही मानसिकदृष्ट्या आनंदी राहाल. शेतीच्या कामाशी संबंधित लोकांना काही अडचणींना सामोरे जावे लागू शकते. व्यवसायात तुमच्या उत्पादनांच्या गुणवत्तेची काळजी घ्या. जोडीदाराच्या सल्ल्याने तुम्हाला फायदा होईल. मिथुन राशी. आज तुम्हाला अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. ज्या कामांची तुम्हाला पूर्ण माहिती नाही अशा कामांपासून अंतर ठेवा. आज तुम्हाला संयम आणि धैर्य दाखवावे लागेल. कर्क राशी. आज तुम्ही तुमच्या बाजूने लोकांना खूप मदत कराल. यामुळे तुमची प्रतिमा खूप सुधारू शकते. जे लोक तुमच्यावर नाराज होते ते तुमच्याकडे मैत्रीचा हात वाढवू शकतात. सिंह राशी. तुम्ही चिडचिडे देखील होऊ शकता. तुमच्या कार्यक्षम व्यवस्थापनामुळे आणि जबाबदारी घेण्याच्या प्रवृत्तीमुळे लोक तुमची प्रशंसा करतील. धार्मिक कार्यात तुम्ही थोडे निष्काळजी राहा. कन्या राशी. आज तुम्हाला थकव्याचा सामना करावा लागू शकतो. कामाच्या ठिकाणी काम करावेसे वाटणार नाही. आज तुम्ही योग आणि ध्यानाची मदत घ्यावी. व्यवसायात काही नवीन धोरणांवर काम करण्याचा प्रयत्न करा. तूळ राशी. तुमची बेफिकीर वृत्ती योग्य नाही. बौद्धिक स्वभावाचे लोक तुमच्याकडून सल्ला घेण्याचा प्रयत्न करतील. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. घरगुती उपकरणे दुरुस्त करत राहा. वृश्चिक राशी. आजच्या दिवसाची सुरुवात चांगली होईल. ज्या कामांचा तुम्हाला आनंद होतो त्यात तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करा. नातेवाईकांसोबत कुठेतरी बाहेर जाण्याची शक्यता आहे. धनु राशी. आज तुम्ही तणावग्रस्त होऊ शकता. परिस्थिती काहीशी नकारात्मक राहील. तुम्हाला नको असलेल्या कामांमध्येही गुंतावे लागेल. पैशाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. मकर राशी. आज तुम्हाला मानसिक शांतता जाणवेल. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्यासाठी अनुकूल असतील. घरातील वातावरण खूप चांगले राहील. योग आणि जीवनशैली यांसारख्या विषयांबद्दल तुम्ही खूप जागरूक असाल. कुंभ राशी. आज व्यावसायिकांनी त्यांच्या दुकानांमध्ये किंवा शोरूममध्ये अग्निसुरक्षा मानकांकडे लक्ष दिले पाहिजे. आज तुम्ही कामापेक्षा व्यवस्थापनावर जास्त लक्ष द्या. प्रवासात तब्येत बिघडू शकते. मीन राशी. आज तुमचे कुटुंब तुमच्यासोबत आनंदी असेल. तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याची योजना आखू शकता. नोकरदार लोक आज घरी आराम करण्याचा विचार करू शकतात. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.